नमस्कार मित्रांनो, शेतकरी माहिती आणि जी आर या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान शेतकरी सन्मान निधीचा विसावा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कमसुद्धा जमा झालेली आहे मित्रांनो. परंतु बऱ्याच शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये पी एम किसानची जो सन्मान निधीचा हप्ता आहे मित्रांनो विसावा, तो हप्ता हा जमा झालेला नाही. तर मित्रांनो, हा हप्ता आपल्याला का मिळाला नाही या विचारामध्ये बरेच शेतकरी बांधव आहेत. तर याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता आपल्या खात्यामध्ये का जमा झालेला नाही याचे कारण आपण आपल्या मोबाईलवर पाहू शकता. यासाठी आपल्याला गुगलवर जाऊन पी एम किसान असं टाईप करायचं मित्रांनो आणि पी एम किसानच्या ऑफिशियल पोर्टलवरती यायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी शासनाने काही सूचना जारी केलेली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, माननीय पंतप्रधानांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पी एम किसानचा विसावा हप्ता हा जारी केलेला आहे. आणि मित्रांनो, शासनाची सूचना आपण या ठिकाणी पाहू शकता. पी एम किसान नोंदणी करत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमॅट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येईल. तर मित्रांनो, ई के वाय सी ही मोबाईलद्वारे कशी करता येईल यावरती माझा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, आपण पाहू शकता तो. तर मित्रांनो, के वाय सी करून घेणं हे अनिवार्य आहे मित्रांनो आणि के वाय सी केल्याच्या नंतरच आपल्या खात्यावरती पी एम किसान सन्मान निधीची जी रक्कम आहे मित्रांनो ती जमा केली जाईल. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी ही करण्याचे राहिलेले आहे त्यांनी जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन बायोमेट्रिक आधारित किंवा ओ टी पीच्या आधारे ई के वाय सी ही करता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण दुसरी सूचना पाहू शकता. या ठिकाणी महत्त्वाची सूचना, विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी वगळण्याच्या निक निकषांतर्गत येऊ शकतात. पी एम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये वर्णन केलेले यामध्ये उदाहरणार्थ एक दोन दोन हजार एकोणीस एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची माल मालकी घेतलेले शेतकरी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर ज्यांच्या नावावरती जमीन झालेली आहे ते शेतकरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी सन्मान निधी योजनेअंतर्गत अपात्र असतील मित्रांनो.
तर यांना हा हप्ता मिळणार नाही. आणि मित्रांनो, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहेत, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन, तर मित्रांनो अठरा वर्षाखालील जे सदस्य आहेत त्यांनासुद्धा पी एम किसान सन्मान निधी योजनेचे जी रक्कम आहे ती मिळणार नाही मित्रांनो. किंवा पती पत्नी, तर एकाच कुटुंबामध्ये मित्रांनो जर पतीच्या नावावरती जमीन असेल आणि त्यांना पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता जर मिळत असेल मित्रांनो, तर त्यांच्या पत्नीला हा हप्ता मिळणार नाही. आणि प्रौढ सदस्य, तर मित्रांनो त्यानंतर प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहेत. तर मित्रांनो पूर्ण चौकशी होईपर्यंत आणि हे पडताळणी होईपर्यंत होईपर्यंत शासनाने या दिलेल्या सूचनेच्या अंतर्गत जे शेतकरी अपात्र आहेत त्यांची तात्पुरती स्थगिती दिलेली आहे मित्रांनो चौकशी होईपर्यंत. आणि जर चौकशीमध्ये जर ते खरे आढळले तर त्यांना हा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. आणि अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना पी एम किसान वेबसाईटवरती मोबाईल ॲपच्याद्वारे स्टेटस के वाय सी किंवा किसान ई मित्र पोर्टलवर हे आपण के वाय सी करू शकता मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.